Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. 9th स्टँडर्डचा तुमचा Circle हा जो लेसन की जो सगळ्यांना फार हार्ड वाटतो, पण खूप सिम्पल पद्धतीने तुम्ही माझ्यासोबत शिकणार आहात, त्याचे थेरम समजून घेणार आहात आणि त्याच्याशी रिलेटेड सगळे एक्झाम्पल पण आपण फायनली सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो सर्कलशी रिलेटेड सगळ्या ज्या कन्सेप्ट आहे आपल्या इंट्रोडक्टरी पार्टमध्ये मी क्लिअर केलेला आहे. आता आपल्याला सर्कलशी रिलेटेड एक थेरम तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. हे थेरम दिसतोय तुम्हाला. हे जे थेरम आहे हे थेरम एक्झामला येत नाही, पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्याशी रिलेटेड या थेरमवरती आधारित जे क्वेश्चन्स आहे, 2-3 मार्कचे क्वेश्चन्स आहे, आपल्याला एक्झाममध्ये विचारले जात असतात. सो थेरम तुमच्यासमोर आहे. हे थेरम समजून घेणं खूप गरजेचं आहे. काय आहे थेरम बघा. A perpendicular drawn to the centre of the circle in a chord bisect the chord. Okay, म्हणजे काय आहे बघा, इथे या थेरममध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, एक Circle दिलेलं आहे. ओके, एक एक स्टेप तुम्हाला छानपैकी नीट समजावून सांगते. त्याच्यामध्ये एक कॉर्ड काढलेला आहे. समजा एक कॉर्ड काढला, त्या कॉर्डला काय नाव दिलं तुम्ही, AB हे नाव दिलेलं आहे. त्यानंतर हा तुमचा एक सेंटर ऑफ the circle आहे, जे सेंटर ऑफ सर्कलला आपण ओ नाव दिलं. मग आता याला काय करणार आहे, एक परपॅन्डिक्युलर ड्रॉ करणार आहे. परपॅन्डिक्युलर म्हणजे 90 डिग्रीचा अँगल तयार करणार. हा काय झाला तुमचा परपॅन्डिक्युलर झालेला आहे. नंतर इथे P नाव दिलेलं आहे आणि नंतर बघा याच्याशी रिलेटेड हे काय आहे, थेरम आहे. आता हे थेरम ॲक्च्युली काय आहे, the perpendicular drawn from the centre of the circle. हा काय आहे तुमचा सेंटर ऑफ the circle. याच्या सेंटर ऑफ the सर्कलमधून आपण काय केलं, ह्या कॉर्डवरती एक परपॅन्डिक्युलर ड्रॉ केला. ड्रॉ केल्यानंतर काय येणार आहे, ह्या जो कॉर्ड आहे तुमचा दोन इक्वल पार्टमध्ये डिव्हाइड होणार आहे. म्हणजे हा पार्ट आणि हा पार्ट काय येणार आहे तुमचा सेम असणार आहे. म्हणजे ही कॉर्ड जर तुमची 10 सेंटीमीटरची असेल तर हा तुमचा 5 सेंटीमीटरचा आणि हा 5 सेंटीमीटरचा होणार आहे. ही कॉर्ड जर तुमची 12 सेंटीमीटरची असेल तर हा कॉर्ड तुमचा, हा जो AP part आहे तो 6 सेंटीमीटरचा आणि BP part आहे तो 6 सेंटीमीटरचा होणार आहे. हे साधं सिम्पल थेरम तुमचं हे आहे. आता हे थेरम <coughs> तुम्हाला प्रूफ करायचं आहे. प्रूफ करण्यासाठी काय, सगळ्यात पहिले डायग्राम तुम्ही लक्षात ठेवा. हां, थेरम तर तुमच्या समोरच आहे. गिवन, मग आता गिवनमध्ये काय लिहिणार आहे तुम्ही, जी डायग्राम ड्रॉ केलेली आहे त्या डायग्राममधूनच सगळं गिवन लिहिणार आहे. काय लिहिणार डायग्राममध्ये, segment AB is a chord. Segment AB काय आहे तुमची, कॉर्ड आहे. ठीक आहे. त्यानंतर with chord with a centre, with a centre, centre काय रे तुमचा, सेंटर ओ. सेंटर काय आहे तुमचा, ओ. त्यानंतर आपण काय केलं, segment OP is a perpendicular. हा काय आहे? हे परपॅन्डिक्युलरचं चिन्ह आहे, उलटा टी. हां, हे बघा, इथे 90 डिग्री तयार होतं. Segment OP is a perpendicular to the chord AB. Chord ए बीला काय काढली आहे ती आपण परपॅन्डिक्युलर काढलेली आहे. थिअरम तुमच्यासमोर आहे. गिवन आपण काय केलं, ही डायग्राम काढली आणि डायग्रामवरून हे काय लिहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्रूफ काय करायचं आहे? ह्या थेरममध्ये तुम्हाला प्रूफ काय करायचं आहे? प्रूफ आपल्याला हे करायचं आहे, segment AP is congruent to segment BP. Okay, segment AP is congruent to segment BP हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. म्हणजे सेंटर ऑफ the सर्कलमधून जर एक ह्या कॉर्डवरती आपण लंब टाकला तर लंब टाकल्यामुळे ह्या कॉर्डचे दोन समान भाग होत आहेत. हा 5 सेंटीमीटरचा, हा 5 सेंटीमीटरचा, सारखं कुठलंही डिस्टन्स घ्या, 14 सेंटीमीटर असेल तर हा 7 सेंटीमीटरचा, हा 7 सेंटीमीटरचा. हे थेरम आपण काय करतोय? प्रूफ करतो आहे. याच्यावरती आपल्याला खूप सारे एक्झाम्पल पण समजवायचे, म्हणजे तुम्हाला समजून देणार आहे. आता प्रूफ करायचं म्हणजे मला याला काहीतरी रिझन द्यावं लागणार आहे, कशा पद्धतीने मी प्रूफ करणार आहे. त्याच्यासाठी काय केलं मी, एक कन्स्ट्रक्शन केलं. इथून काय केलं, असं पद्धतीने इथे जॉईन केलं आणि इकडनं पण काय केलं, असं डॉट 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 करून काय केलं, इथे जॉईन केलं. मग मी जे कन्स्ट्रक्शन केलं ते लिहिलं, draw segment OA and segment OB. Segment OA आणि सेगमेंट OB काय केलं मी इथे ड्रॉ केलेलं आहे. आता ड्रॉ केल्यामुळे काय झालं, माझ्या इथे दोन त्रिकोण तयार झालेले आहे, ट्रायंगल OPA आणि ट्रायंगल OPB असे दोन ट्रायंगल तयार झाले आहे. मग आपण त्या ट्रायंगलचे नाव लिहिते, in triangle OPA and in triangle OPB. आता आपल्याला कसोटी लागणार आहे. आपण 5 कसोटी ऑलरेडी शिकलेलो आहोत. ASSS test, त्यानंतर AASSAS test, नंतर हायपोटनस साईड टेस्ट, या सगळ्या टेस्ट आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. मग कुठल्या टेस्टनुसार हे दोघंही ट्रायंगल कॉन्ग्रंट येतील, याच्यासाठी आपल्याला 3 गोष्टी काय असणं, कॉन्ग्रंट असणं हे गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट तर ही आहे की angle OPA is congruent to OPB. हे दोघं कॉन्ग्रंट आहे कारण का परपॅन्डिक्युलर आहे, दोघं 90 डिग्रीचे आहे. मग तुम्ही पहिलं लिहू शकतात, that is angle OPA is congruent to angle OPB. माझ्या मनाने म्हणते की नाही, आपल्याला कशामध्ये दिलेलं आहे, गिवनमध्ये दिलेलं ना, because segment OP is perpendicular to chord BB. हां, मग तुम्ही इथे गिवन लिहा, गिवन दिलेलं आहे त्याच्यावरून त्याच्या रेफरन्सने आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर सेगमेंट OP ह्या ट्रायंगलमध्ये बघा, segment OP is congruent to segment OP. Okay, segment OP is congruent to segment OP. ही काय झाली, कॉमन साईड झाली. ही काय झाली, दोन्ही ट्रायंगलची काय झाली, कॉमन साईड झाली. अजून एक आपल्याला लागणार आहे, काय लागणार आहे, hypotenuse. Hypotenuse OA is congruent to hypotenuse OB. Okay, hypotenuse Hypotenuse OA is a congruent to hypotenuse OB. याच्याशी काय आहे? कॉन्ग्रंट आहे. पहिले काय लिहिलं आपण? आपण लिहिलं पहिले OPA angle OPB congruent आहे 90 डिग्रीचा, का गिवनमध्ये दिलेला आहे म्हणून. नंतर ही OP OP side common लिहिली. त्याच्यानंतर काय केलं? जो हायपोटनस आहे OA is congruent to OB. हे कशानुसार म्हणू शकतो? Radii with a same circle. ह्या काय आहे? दोन रॅडियाय सेम सर्कलच्या रॅडियाय आहे. आपण शिकलो ना आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये, radii with a same circle हा क्रायटेरिया आपण इथे वापरू शकतो. मग कुठल्या टेस्टनी हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट येतील रे? लगेच दिसतं इथे हायपोटनस आहे. हायपोटनस नाव आलं की लगेच समजेल की हायपोटनस साईड टेस्टनुसार हे त्या थेरमनुसार हे दोघं जे ट्रायंगल आहे तीनही त्याचे कंपोनंट आपण कॉन्ग्रंट दाखवलेले आहे. म्हणून आपण म्हणू शकतो that is triangle OPA is a congruent to triangle OPB by hypotenuse side test, by hypotenuse side test. याच्यानुसार काय आहे? हे कॉन्ग्रंट आहे. जर हे दोन्ही ट्रायंगल तुमचे कॉन्ग्रंट आहे तर मग ह्या सेगमेंट काय असणार आहे तुमच्या? कॉन्ग्रंट असणारे. Obviously segment AP is a congruent to segment BP. हेच आपल्याला प्रूव्ह करायला लावलं होतं ना, त्याला मी बॉक्स केला. Hence it is proof, hence it is proof. पण याला काय आहे, काय याला लॉजिक काय आहे किंवा याला रेफरन्स काय आहे? Congruent side with congruent triangle, congruent side with congruent triangle, CSCT. लक्षात घ्या, congruent side with congruent triangle. I think तुम्हाला हे थेरम जर प्रूफ करायला आलं तर तुम्ही अशा पद्धतीने प्रूफ कराल. थेरम तुमच्यासमोर आहे. Perpendicular drawn from the center of the circle to the chord on the circle bisect the chord, हे तुमचं थेरम आहे. याच्यासाठी आपण एक Circle ड्रॉ केला, त्याच्यानंतर त्याच्यात एक कॉर्ड दाखवला, त्यानंतर सेंटर ऑफ the circle त्याच्यातून एक परपॅन्डिक्युलर ड्रॉ केला, नंतर हे आपण अशा पद्धतीने कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. म्हणजे इन शॉर्ट या थेरमचा उद्देश काय समजला तुम्हाला की सेंटर ऑफ the सर्कलमधून आपण जर एखादा परपॅन्डिक्युलर ड्रॉ केला कशावरती, तुमच्या कॉर्डवरती, तर तो काय करतो, त्या कॉर्डला दोन इक्वल पार्टमध्ये म्हणजे 5 5 5 5 किंवा 6 6 6 6 अशा इक्वल पार्टमध्ये डिवाइड करतो. हे तुमचं थेरम आहे. गिवन तर डायग्रामवरून लिहायचं. प्रूफ काय करायचं आहे, AP is congruent to BP आहे. त्यानंतर हे प्रूफ करण्यासाठी आपण काय केलं, हे दोन सेगमेंट ड्रॉ केले, त्यानंतर दोन ट्रायंगल तयार झाले, त्या ट्रायंगल दोन्ही ट्रायंगल जे आहे त्याच्यासाठी तीन कंपोनंट आपल्याला इक्वल दाखतात. मग ते तीन कंपोनंट जे आहे ते आपण इक्वल दाखवले आणि हायपोटनस साईड टेस्टनुसार हे दोघंही ट्रायंगल एकत्र आल्या म्हणजे कॉन्ग्रंट आल्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही साईड पण काय मिळालेले आहे, इथे कॉन्ग्रंट मिळालेले आहे. आता याच्यावरती प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जातील, समजा तुम्हाला काय देतील, असं एक Circle देतील, दिला Circle दिला, त्यानंतर एक कॉर्ड देतील. हा कॉर्ड देतील समजा तुम्हाला 12 सेंटीमीटरचा हा कॉर्ड आहे आणि 12 सेंटीमीटरचा हा कॉर्ड आहे आणि हा परपॅन्डिक्युलर आहे. हा काय आहे तुमचा परपॅन्डिक्युलर, समजा PQ हा कॉर्ड आहे, PQ हा कॉर्ड आहे. तर तुम्हाला समजा विचारलं की PT किती आहे, PT किती आहे, मग तुम्ही म्हणू शकतात by the theorem, perpendicular drawn from the circle of the chord bisect the chord, हे थेरम लिहायचं आणि तुम्ही लिहू शकता that is PT is equal to half of PQ. PT is half of the PQ. PQ किती तुमचा, PQ किती आहे 12. So 1 half of the 12, so 2 1 जा 2, 2 6 जा 12, म्हणजे हा 6 येईल तुमचा आणि हा 6 येईल. अशा पद्धतीचा प्रश्न देतील किंवा काय देतील, हा देतील तुमचा, हा देतील आणि तुम्हाला हा हायपोटनस पण काढायला लावतील. मग तुम्ही तिथे पायथागोरसचं थेरम वापरून ते काढू शकतात. समजा तुम्हाला इथे दिलेला आहे, हा काय दिला आहे तुमचा एक दुसरा प्रश्न बरं का, हा 5 दिलेला आहे, हा 5 दिलेला आहे आणि हा 4 दिलेला आहे आणि तुम्हाला पूर्ण कॉर्डचं तुम्हाला काय विचारलं, मेजरमेंट विचारलं. तर सगळ्यात पहिले तुम्ही पूर्ण कॉर्डचं मेजरमेंट तर 10 लिहू शकतात या थेरमनुसार. मग आता इथे तुम्ही काय करू शकता, तुमचं पायथागोरस थेरम, समजा हा A B Q होतोय तयार, मग इथे तुमचं AQ square is equal to AB square plus BQ square, हे पायथागोरसचं थेरम वापरून तुम्ही ते सॉल्व्ह करू शकतात. AB म्हणजे 4चा स्क्वेअर येईल तुमचा, नंतर BQ म्हणजे 5चा स्क्वेअर, मग 4चा स्क्वेअर किती झाला 16, 5चा स्क्वेअर 25, मग 6 प्लस 5 किती झाले 11 आणि 2 प्लस 1 3 प्लस 1 41, म्हणजे रूट 41. काय येईल तुमचा आन्सर रूट 41, कारण 41चं कुठलाही स्क्वेअर रूट निघत नाही आहे, म्हणजे हे AQचं मेजरमेंट काय येईल रूट 41 येणार आहे. येते लक्षात? सो अशा पद्धतीने हे थेरम आहे आणि याच्यावरती हे प्रश्न विचारले जाणार आहे 6.1 प्रॅक्टिस सेटमध्ये. सो अजून एक थेरम आहे, चला फटाफट समजून घेऊया. स्टुडंट, हे आहे तुमचं सेकंड थेरम की जे तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, थेरम तुमच्यासमोर आहे. आता काय करायचं आहे, आपण जे अगोदरचं थेरम तुम्हाला मी प्रूफ करून दाखवलं त्याच्या उलटं दिलेलं आहे फक्त हे, ठीक आहे. सो थेरम तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात, the segment joining the centre of the circle and the mid point of the chord is a perpendicular to the chord. म्हणजे बघा, मगाचं जे आपल्याला अगोदरचं जे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं, एक Circle काढला होता आपण इथे, सेंटर ऑफ the circle घेतला होता, सेंटर ऑफ the circle जो आहे तो ओ घेतला, त्यानंतर एक कॉर्ड घेतला होता, समजा त्या कॉर्डचं नाव आपण AB दिलं, त्यानंतर आपण इथे हे दोन्ही इक्वल असतात हे दाखवलेलं आहे. पण इथे काय दिले तुम्हाला ऑलरेडी हे दोघं कॉर्डचे जे आहे या परपॅन्डिक्युलरमुळं इक्वल पार्ट दाखवलेले, हे इक्वल पार्ट्स आहेत, इक्वल पार्ट्स आहेत आणि हे पण तुम्हाला अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे आणि म्हणजे हे आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचं ॲक्च्युली आहे. मग हे याला परपॅन्डिक्युलर आहे, हा जो पार्ट आहे OP, सेंटरपासून काढलेला हा जो सेगमेंट आहे तो ह्या कॉर्डच्या मिड पॉईंटला परपॅन्डिक्युलर आहे, हे असं आपल्याला इथे दाखवायचं आहे. ठीक आहे, चला फटाफट आपण आता समजून घेऊया थेरम काय करूया. थेरम तुमच्यासमोर आहे, ते तुम्ही लिहून घ्यायचं. त्यानंतर पुढे आपल्याला गिवन, मग आता गिवनमध्ये तुम्ही काय लिहिणार आहे, जे डायग्राममध्ये दिलेलं आहे तेच लिहायचं आहे. That is segment A in segment AB is a chord of the circle with a centre O and P is a mid point of the chord AB. ठीक आहे, चला फटाफट लिहून घेऊया. Segment AB is chord of circle. ही काय आहे? कॉर्ड ऑफ Circle आहे. गिवन लिहिणं खूप सिम्पल आहे, त्याच्यात जे डायग्राममध्ये दिलेलं ते फक्त आपल्याला पाहून पाहून लिहायचं आहे. With a centre chord of the circle with a centre P आहे त्याचा, with a centre P and therefore, मग आता इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, that is segment PA is किंवा AP is congruent to BP. Okay, segment AP is congruent to segment BP हे ऑलरेडी डायग्राममध्ये तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, टू प्रूफ, प्रूफ काय करायचं आहे रे, that is segment OP is perpendicular to chord AB. Okay, segment OP is perpendicular to chord AB ला ती काय आहे, परपॅन्डिक्युलर आहे, हे आपल्याला इथे प्रूफ करायचं आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला प्रूफसाठी काय करावं लागणार आहे, परत काहीतरी आयडिया लावावा लागणार आहे. मग काय केलं आपण, draw segment OA and OB हे काय केले, काढून घेतले. मग इथे लिहा ड्रॉ, जे डॉट डॉटनी असतं ना ते कन्स्ट्रक्ट केलेलं असतं, ठीक आहे, ते पण लिहायचं. Draw segment OA and segment OB. मग आता सेगमेंट OA आणि OB मुळे काय झाले, दोन ट्रायंगल तयार झाले, कोणते, AOP आणि BOP. मग तुम्ही म्हणू शकता in triangle AOP and in triangle BOP. आता हे दोन्ही ट्रायंगल जे आहे आपल्याला तीन गोष्टी त्याच्यात कॉमन दाखवायला लागणार आहे आणि कशा तरी कुठल्या तरी आपल्या टेस्टनुसार SSS taste किंवा SAS taste किंवा AAS taste किंवा तुमची SAA taste किंवा तुमची हायपोटनस साईड, पाचपैकी कुठल्या तरी एका साईड टेस्टने आपल्याला हे तीनही तीन ज्या गोष्टी आहेत ते काय करावं लागणार आहे, कॉन्ग्रंट दाखवून हे दोन्ही ट्रायंगल तुम्हाला कॉन्ग्रंट दाखवावे लागणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं segment OA is congruent to segment OB. OA is congruent to segment OB. अरे आपण हे कोणत्या रेफरन्सनुसार कशाने म्हणू शकतात, that is radii with the same circle. ही काय आहे, एकाच सर्कलची रॅडियस आहे, ही पण काय आहे, एकाच सर्कलची रॅडियस आहे. मग तुम्ही त्याला म्हणू शकतात radii With a same circle. Same सर्कलच्या काय आहेत त्या दोघंही रॅडियस आहे, म्हणून ते आपण जर या दोन्ही सारख्याच रॅडियस आहे तर मग ही 5 सेंटीमीटर तर ही पण 5 सेंटीमीटर इक्वल सर्कलच्या रॅडियस आहे, म्हणून त्या त्या आपण कॉन्ग्रंट दाखवू शकतो. त्यानंतर आपण काय दाखवू शकतो रे? Common side OP is congruent to OP. Segment OP is congruent to segment OP. काय रिझन आहे रे याला? याला रिझन आहे तुमचं कॉमन साईड. काय रिझन आहे? Common side. त्यानंतर अजून काय कॉन्ग्रंट आहे तुमचं? AP is congruent to BP. हे तर गिवनच दिलेलं आहे. Segment AP is congruent to segment BP हे तर आपल्याला गिवनमध्ये दिलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या साईड कॉन्ग्रंट आहे, म्हणजे कुठली झाली? SSS टेस्टनुसार. ओके, म्हणजे हे दोन्ही ट्रायंगल आहे, triangle AOP is congruent to triangle BOP by SSS test, side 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 टेस्टनुसार काय आहे त्या कॉन्ग्रंट आहेत ते दोघंही ट्रायंगल. मग आता जर तुमचा ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे तर त्याचे जे साईड आहे की अँगल आहे ते पण कॉन्ग्रंट येणार आहे. म्हणजे कोणता angle? OPA is congruent to OPB. मग आपल्याला हेच पाहिजे होतं, त्याचा अँगल पण कॉन्ग्रंट आला. Congruent angle OPA is congruent to OPB. हा का आला रे? जर दोन त्रिकोण तुमचे कॉन्ग्रंट आले तर त्याच्या रिलेटेड त्यांचे बाजू पण कॉन्ग्रंट असतात आणि त्यांचे कोन पण कॉन्ग्रंट असतात. मग हा ट्रायंगल जर कॉन्ग्रंट आला तर मग त्याचा angle OPB is congruent to OPA. मग काय म्हणणार तुम्ही? Congruent angle of congruent triangle, CACT. काय म्हणणार? CACT. याला काय करणार तुम्ही? इक्वेशन नंबर 1 नाव देणार आहे. एवढं झालंय आपलं, संपलंय का? नाही, अजून थोडी एक स्टेप आहे. सगळ्यात पहिले गिवनमध्ये जी डायग्रॅम काढली त्याच्यातून लिहून घेतलं. प्रूफ काय करायचं आहे? प्रूफ तुम्हाला OP हा कॉर्ड ABला परपॅन्डिक्युलर आहे हे प्रूफ करायचं. मग आपण हे कन्स्ट्रक्ट करून घेतलं, दोन ट्रायंगल तयार झाले. त्याच्यानंतर मग पहिले आपण हे आणि हे कॉन्ग्रंट दाखवलं, रेडिआय विथ इक्वल Circle, हे आणि हे कॉमन साईड, त्यानंतर हे आणि हे तर गिवनमध्ये दिलेलं होतं, SSS टेस्टनुसार ते कॉन्ग्रंट दाखवलं, तर त्याचे अँगलसुद्धा कॉन्ग्रंट दाखवलेले आहे. आणि आता आपण जातोय पुढच्या आपल्या पार्टकडे. आता बघा काय करायचं आहे. आपला अँगल बघा OPA plus OPB काय होणार आहे तुमचे? 180 degree linear pair of angle होणार आहे, किंवा लिनियर अँगल्स होणार आहे. Therefore angle OPA plus angle OPB is equal to 180 degree. का? याला काहीतरी रिझन आहे. Linear pair of angle, linear pair of angle हे काय आहे? लिनियर पेअर ऑफ अँगल्स आहे. मग पुढे काय करू शकतो आपण? मग आता OPA किती काय आहे? OPBशी आहे. मग आपल्याला हे OPBच्या ऐवजी आपण OPA टाकू शकतो, इथे OPA OPA लिहू शकतो, कारण दोघं काय आहे? कॉन्ग्रंट आहे. मग तुम्ही काही टाका, OPB टाका किंवा OPA टाका. हां, therefore angle OPB plus angle OPB is equal to 180 degree. मग दोघं काय आहे? सेम आहे. हा याच्याशी कॉन्ग्रंट आहे आणि हा पण याच्याशी कॉन्ग्रंट आहे, म्हणून दोघांचे नावं काय घेतले आपण? सेम सेम घेतले. मग काय झाले तुमचे? 2 OPB झाले, अँगल 2 OPB झाले is equal to 180 degree. Therefore angle OPB किती येईल रे मग तुमचा? हा 2 काय आहे इकडे मल्टिप्लायला, इकडे जाताना काय होईल तुमचा? डिवाइडला. सो 2 9 जा 18, म्हणजेच अँगल OPB किती आला तुमचा? 90 डिग्री. हा अँगल जर तुमचा 90 डिग्री आला म्हणजे ही लाईन काय झाली याच्याशी? ऑब्वियसली काय झाली? परपॅन्डिक्युलर झालेली आहे. म्हणून तुम्ही म्हणू शकतात hence it is prove, hence it is prove, हे प्रूव्ह झालेलं आहे. That is segment OP is a perpendicular to chord AB. ABला काय आहे ती कॉर्ड परपॅन्डिक्युलर आहे, कारण ती नाही, हा हे काय आलं तुमचं 90 डिग्री आलं, 90 डिग्री आलं याचा अर्थ काय ते झालं परपॅन्डिक्युलर झालं. सो अशा पद्धतीने दुसरं थेरम काय आहे सर्कलशी रिलेटेड हे तुमच्या लक्षात आलं असेल की ज्यावेळेस तुम्हाला एक्झाममध्ये ही कॉर्ड दिली आहे, त्याचे इक्वल पार्ट दिलेले आहे आणि तुम्हाला सांगितलं आहे की हा जो सेगमेंट आहे तो या कॉर्डला परपॅन्डिक्युलर आहे असं प्रूफ करायला लावलं आहे, त्यावेळेस तुम्ही पहिले ही डायग्रॅम काढून घ्या, दोघांच्याही डायग्रॅम सेम आहे, गिवन लिहा, नंतर प्रूफ लिहा, नंतर तुमचे दोन ट्रायंगल तयार होतील ते तुमचे SSS टेस्टनुसार कॉन्ग्रंट दाखवा, मग त्याचा एक अँगल OPA किंवा OPB हे कॉन्ग्रंट होणार आहे, कॉन्ग्रंट झाल्यानंतर हे 180 डिग्रीचे दाखवा, मग ते कॉन्ग्रंट असल्यानंतर दोघांचं नाव सेम लिहा आणि मग एक तुमचा 90 डिग्रीचा होणार आहे आणि मग तुम्हाला जे पाहिजे ते इथे मिळणार आहे. आता एक्झाममध्ये याच्यावरती प्रश्न कसे विचारले जातील की जे आपण बघणार आहोत आपल्या प्रॅक्टिस सेट 6.1 मध्ये. सो प्रॅक्टिस सेट 6.1 बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुमच्या काही शंका असेल, तुमच्या काही सजेशन असेल तर नक्की द्यायला विसरू नका. चला आता मी थांबते. Bye everyone.